सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं हनीप्रिया खजानावर. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक दक्षिणेतील खास स्नॅक्स punugulu. बाहेरून कुरकुरीत आतून मऊ एकदम परफेक्ट पुनुगुलूसोबत परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणून टोमॅटो चटणीची रेसिपी दाखवणार आहे. एकदम खास आणि एकदम वेगळी असं टोमॅटो चटणीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. संध्याकाळसाठी एकदम परफेक्ट असं स्नॅक्स आहे. चव तर अशी की एक खाल्ला की हात थांबणारच नाही. चला तर मग सुरुवात करूया ही झटपट punugulu recipe. Punugulu बनवण्यासाठी इथे मी एक वाटी उडद डाळ घेतली आहे. तर इथे आपण तीन वाटीपर्यंत तांदूळ घालणार आहोत. तर इथे मी रेशनचे तांदूळ वापरत आहे. जर तुमच्याकडे रेशनचे तांदूळ असेल तर ते तुम्ही वापरू शकता किंवा नॉर्मल तांदूळसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. यानंतर यामध्ये पुरेसे पाणी घालायचं आहे आणि कमीत कमी दोन वेळा चांगल्या प्रकारे डाळ आणि तांदूळ हे आपण धुवून घेणार आहोत. दोनदा पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर परत यामध्ये पाणी घालायचं आहे आणि यावरती झाकण लावून पाच तासासाठी डाळ आणि तांदूळ पाण्यामध्ये आपण भिजवत ठेवून देणार आहोत. पाच तासानंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता डाळ आणि तांदूळ हे चांगल्या प्रकारे भिजले गेले आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ थोड्या थोड्या प्रमाणात मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये लागेल तेवढंच यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला लावून होईल तेवढं बारीक स्मूथ असं आपण इथे बॅटर हे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी आपण होईल तेवढं बारीक स्मूथ असं बॅटर इथे आपण हे तयार करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने उरलेले डाळ आणि तांदूळ देखील आपण मिक्सरला लावून याच पद्धतीने स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून फाईन असं बॅटर तयार करून घेतल्यानंतर हे बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे डाळ आणि तांदूळ हे मिक्सरला लावून घेताना त्यामध्ये जास्त पाणी घालू नये, लागेल तेवढंच त्यामध्ये पाणी घालून आपल्याला बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. पुनुगुलूसाठी बॅटर तयार करून घेताना खूप घट्ट किंवा खूप पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं नाही आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बॅटर तयार करून घेतल्यानंतर यावरती झाकण लावून आठ ते दहा तासासाठी फर्मंट होण्यासाठी ठेवून देऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा आठ तासानंतर बॅटर बघूया. बॅटर हे छान असं फर्मंट झालेलं आहे. बॅटर थोडंसं घट्टसुद्धा तयार झालेलं आहे. छान असं फर्मंट झालेल्या या बॅटरला चमचेने एकदा मिक्स करून घेऊ आणि यानंतर यामध्ये तीन चमचे मैदा घालायचा आहे. सोबतच यामध्ये तीन चमचे तांदळाचं पीठसुद्धा घालायचं आहे.
आणि सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे आणि पाव चमचपर्यंत यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा फक्त पाव चमचच यामध्ये घालायचा आहे. जास्त घातलं तर punugulu हे तेल हे जास्त शोषून घेणार. आता हे सगळं हाताने चांगल्या प्रकारे आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे मी शंभर टक्के परफेक्ट साऊथ इंडियन स्टाईलमध्ये पुनुगुलूची रेसिपी दाखवत असल्यामुळे यामध्ये मी फक्त जिराच घातली आहे. तर या पिठामध्ये घातलेला मैदा, तांदळाचं पीठ, जिरा आणि खाण्याचा सोडा या पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. त्यासाठी हाताने त्याला आपण मस्त असं फेटून घ्यायचं आहे. या बॅटरला हाताने तुम्ही जितकं जास्त वेळ फेटून घेणार punugulu देखील तेवढेच परफेक्ट बनून तयार होणार. बॅटरला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर तुम्हाला मी बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते. तर punugulu हे तेलामध्ये सोडताना बॅटरची कन्सिस्टन्सी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असायला पाहिजे. जर तुम्ही बॅटर तयार करून घेताना बॅटर जर पातळ झाला असेल तर यामध्ये एक चमचा मैदा आणि एक चमचा तांदळाचं पीठ परत यामध्ये घालावे लागेल. तर त्यासाठी मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही बॅटर तयार करून घेत असाल तर एकदम परफेक्ट बॅटर हे बनून तयार होणार. आता हे तयार झालेला बॅटर दहा मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊ आणि पुनुगुलूसाठी लागणारी चटणी तयार करून घेणार आहोत. चटणी बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये चार ते पाच हिरवी मिरची घालायचा आहे आणि चार मीडियम आकाराचे टमाटर कट करून यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये थोडंसं गूळ घालायचं आहे. माझ्याकडे गुळाचं पावडर आहे त्यामुळे यामध्ये मी एक चम्मचपर्यंत गुळाचं पावडर घालत आहे. यानंतर यामध्ये एक चमचा तेल आणि दीड वाटीपर्यंत यामध्ये पाणी घालणार आहोत. आता हे सगळं यामध्ये घातल्यानंतर हे भांडं गॅसवरती ठेवायचं आहे आणि यावरती झाकण लावून कमी ते मध्यम आचेवरती टमाटरला आपण इथे शिजवून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटांनंतर इथे आपण झाकण काढून घेणार आहोत. टमाटर आणि हिरवी मिरची दोन्ही इथे चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. हे पन्नास टक्के शिजले गेलेले हिरवी मिरची आणि टमाटर बाहेर काढून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. शिजवून घेतलेले टमाटरमधील जे पाणी शिल्लक आहे यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे. एकदा चमचेने मिक्स करून घेऊ आणि हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊ. इथे टमाटर आणि मिरची देखील पूर्णपणे थंड झालेले आहे. थंड झाल्यावरती आपण हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा चम्मचपर्यंत जिरे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मिक्सरला लावून घेणार आहोत आणि होईल तेवढं बारीक असं वाटून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे टमाटरला बारीक असा मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर सुरुवातीला जे आपण टमाटरमधील जे पाणी शिल्लक होते ते बाजूला काढून घेतले होते, तर हे मिश्रण त्यामध्ये घालायचं आहे. आता एकदा चमचेनं चांगल्या प्रकारे हे सगळं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे साऊथ इंडियन स्ट्रीट स्टाईलमध्ये टोमॅटो चटणी हे बनवून तयार झालेली आहे. या चटणीला तडका देण्याची गरज नाही. तर बघितले ना, एकदम साध्या, सोप्या आणि एकदम वेगळ्या पद्धतीमध्ये टोमॅटो चटणी हे बनवून तयार झालेली आहे. तर हे चटणी कॉम्बिनेशनमध्ये फक्त पुनगुलूसोबतच नाही तर डोसा आणि इडलीसोबतसुद्धा खूपच भारी लागते. तर चटणी हे बनवून तयार झालेली आहे. आता आपण punugulu बनवण्यास सुरुवात करूया. गॅसवरती तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल हे छान असं गरम झाल्यावरती थोडं थोडं बॅटर हातात घ्यायचं आहे आणि तेलात सोडायचं आहे. punugulu हे तेलात तळून घेताना तेल हे चांगल्या प्रकारे गरम झालेला असावा. तेल जर चांगल्या प्रकारे गरम नसेल तर punugulu हे तेल जास्त सोक करून घेणार, त्यामुळे तेल हे छान गरम झाल्यावरती punugulu आपण तळून घेणार आहोत. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवलेला आहे. झाऱ्याने एकसारखं असं यावरून फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून punugulu हे एकसारखं गोल्डन कलरमध्ये तळले जाणार. तयार झालेले हे गरमागरम punugulu एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीमध्ये उरलेले सगळे बॅटरचे punugulu हे तयार करून घेणार आहोत. punugulu घालताना बॅटर हे एकदम थोडं थोडं हातात घ्यायचं आहे आणि छोटे छोटे बॉल्सने आपल्याला ते तेलात सोडायचं आहे, कारण ते बनून तयार झाल्यानंतर त्याचा आकार हे थोडासा मोठा होणार, त्यामुळे शक्यतो छोटे छोटे बॉल्स हे आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. तर अशा प्रकारे सगळे बॅटरचे punugulu हे तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम क्रिस्पी असं punugulu हे बनून तयार झालेले आहेत. तर हे गरमागरम punugulu आपण तयार करून घेतलेल्या टोमॅटो चटणीसोबत किंवा शेंगदाण्याची चटणीसोबत, नारळाची चटणीसोबत किंवा तुम्ही फुटाण्याच्या चटणीसोबत सुद्धा सर्व करून घेऊ शकता. तर हे बघा, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ एकदम क्रिस्पी असा punugulu इथे आपण बनवून तयार करून घेतलेले आहे. तर तुम्ही सुद्धा यावेळी शंभर टक्के परफेक्ट पुनुगुलूची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, हनीप्रिया खजाना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.